आणि हे आहे आमच्या घराचं साडेचार वाजताचं दृश्य. इकडे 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 इकडे.
ठेवू ना चिराटे. तुला गेल्या वर्षीच लक्षात नाही शंकर?
सुरू करूयात korlekarmania सोबत दिवाळी पहाट. कॅट कशी आहे?
उठा उठा दिवाळी आली, मोती साबणाची वेळ.
त्या दिवाळी आली, मोती साबणाची वेळ.
अरे हो हो सगळेच सगळेच काय बोलताय.
काय उठा उठा दिवाळी आली.
मोती स्नानाच्या ऐवजी तू मोती साबणाची वेळ. ते पप्पांनी मस्तपैकी चूल पेटवलेली आहे. आता आम्ही सगळे इथे बसणार आणि उठणं वगैरे लावणार मस्तपैकी. आणि इथे फटाक्यांच्या आवाजाला घाबरून मुरगुणी मारून बसलेला आहे धनंजय. आणि इथे हा एरिया आता साफ होईल सगळा आणि इथे आम्ही आंघोळीला बसू. आणि इथे रोड आहे आणि ही आमची परंपराच आहे की इथे आंघोळीला बसायचं आणि दिवाळीची पहिली आंघोळ इथेच करायची. इथे तुम्ही ऐकू शकता फटाक्यांचे आवाज, माणसं आधीच उठलेली आहेत. उलट साडेचारला उठणं हे इथे लेट उठण्यासारखं आहे. आहे चिराटे आलेले आहेत. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते सांगा. तुमच्याकडे काय म्हणतात त्याला?
चिराटे.
आणि तुझ्या अलिबागला
चिराटेच ते पायाखाली तुडवायचे असतात.
मस्तपैकी चहा बनतोय. आणि एका बाजूला ह्या बाजूला इथे काय होतंय आई?
पाणी तापते.
पाणी धावतंय. अच्छा, तयार असतो आमच्याकडून पैसे उकळायला.
हो,
युट्यूबच्या पब्लिकसाठी काय करावं म्हणतेस?
तुम्ही बॅनर बनवायचं त्यांना, त्यांना असं हॅपी दिवाळी करायचं, हॅपी दिवाळी शुभ दीपावली करायचं.
कसं? हा अगं पण ते लाईकच करत नाही बोलली, त्यांना जरा लाईक पण करायला सांग.
कारण त्यांना वेळ नाही सध्या दिवाळीच्या गडबडीत, चकल्या शक्करपाळ्या खायच्या नादात आहेत सगळे, करणार सगळे करणार.
हम्म साईराजला चहा प्यायचा आहे पण उमा आणि आई त्याला म्हणते की आंघोळ झाल्याशिवाय चहा नाही मिळणार,
ह्याच्यात टाकीवर पाणी पुरवायला मग ते तपेल्यात पाणी भरायला घेतले ती तिकडे विहिरीत.
म्हणून तो तिकडे शेक घेतोय चहामुळे. साईराज सध्या पुरतं आहे का साईराज? का असते साई?
हे हे आपले धनंजयचं खाणं आहे.
तुम्ही ह्या वेळेला काय करा माहिती आहे का, तुम्ही ना ह्यावेळेला सगळं नाचत नाचत करा, सगळ्या व्हिडिओ नाचत नाचत. भाऊ भाऊ बीजेला तुम्ही पाटावर बसलात की पण थोडंसं नाचा.
पैसे पण गेले नाचत नाचत.
पैसे आले नाचत नाचत.
या वाती आईने बनवलेल्या आहेत ह्याच्यावर ठेवण्यासाठी आणि हे आम्ही पायाने फोडणार. काय म्हणते साई?
नरक नरक असताना नरक चतुर्दशी आहे ना,
नरकासुराचा वध ना पायाखाली चिरडून.
पायाखाली चिरडून.
यावर्षी दिवाळीत जशी अंगणामध्ये मोठी कार आहे तसाच धनंजय पण आहे, त्याचे लाड सुरू आहेत. आणि आता पप्पा किस्सा सांगतायत की कसा कुत्रा धनंजयच्या अंगावर आला, मग कसं धनंजयने प्रोटेक्ट केला स्वतःला. धनंजय बॉस प्रे काय ग किती
हे काय चक्र? चक्र कसं लावतात?
नीट लावा सायराज, नीट लाव उठणं. हा प सायराज आंघोळीला गेलाय.
पाऊस लावा,
पाटाखाली काय लावायचंय?
उदबत्ती लागेल ना?
<laughs> आता पप्पा तिकडनं बॉम्ब घेणार आणि त्याच्या पाटाखाली लावणार. हा टर्मिनेटर बॉम्ब आहे आणि एवढंच डिस्टन्स आहे. आता काय आला थोडा विचार करायची. आंघोळ आजोबा लास्ट करणार तुम्ही? लास्ट करणार सगळ्यात तुम्ही आंघोळ?
मुक्काचं रिकामा असेल तेव्हा.
<laughs> आ, मी मी चाललोय आता, मी चाललोय. वर्षातून एकदा अंगाला उठणार. चला ओके, फक्त पाठीला काही लागू नको ते प्लीज.
थांब.
हो तर विचारा साय सायराजला.
कमोन आई.
सायली पण होती, सायलीला पण विचारा.
अरे दोघींना पण एकत्र लावायचंय. <laughs> काकी तुझं कुठे आहे? आ.
तू चिराटे पेटवताना घेतलंच नाही ना सायराज? बस बस बस, आता डायरेक्ट पाय ठेवताना. अशी होती आमची दिवाळी पहाट. सो तुमची कशी गेली दिवाळी पहाट कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत.